नमस्कार सर्वांना, माझ्या या ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा ब्लॉग आहे रक्षाबंधनचा. तर रक्षाबंधनला होऊन दोन तीन दिवस झाले होते, पण आमचं रक्षाबंधन थोडं लेट झालं. मी माझ्या भावाला राखी वगैरे बांधून घेतली मस्त. हा आमचा सगळ्यात छोटा भाऊ आहे. सगळ्यात म्हणजे आम्ही तिघी पण मोठाले आणि सगळ्यात लहान आहे. तर यावेळेसचं रक्षाबंधन थोडं स्पेशल म्हणजे स्पेशलच झालं. त्याचं कारण आहे की आम्हाला मा सगळ्यांना रक्षाबंधनचं गिफ्ट असतं, पण आमच्यासाठी हे र गिफ्ट खूप स्पेशल आहे.
दिवा लावला का ग ताई?
कारण पहिल्यांदा आम्हाला आमच्या भावाने काहीतरी गिफ्ट दिलं होतं आणि ते पण एवढं भारी वाटलंसुद्धा नव्हतं. आणि गिफ्टपेक्षा भारी म्हटलं तर गिफ्ट दिले याचा खूप आनंद होता आम्हाला, कारण तो लहान आहे आणि गिफ्ट घ्यायचं एवढं कसं क कळालं काय माहीत त्याला.
पुन्हा नवरदेवच दिसायला.
हेच आम्ही विचार करत बसले. माझ्या तर हेच मला तर एवढंच वाटत होतं की हिने गिफ्टच कसं आणलं, एवढं सुचलंच कसं काय याला, कारण सगळ्यात लहान आम्ही एवढा विचार पण केला नव्हता कधी. तर असं आमचं रक्षाबंधन यावर्षी खरंच म्हणजे याच किती सांगावं आणि किती नाही हेच कमी पडेल. आणि यावेळेस आमचे मोठे दाजी आले नव्हते आणि शिवम पण आला नव्हता, तर यांची कमी भासत होती खूप, पण सोडून तर द्यावंच लागतं ना. तर असं आमच्या भावाला राखी बांधली ताईनं, आम्ही तिघी बहिणीनं राख्या बांधून घेतल्या आणि दोन दाजींना पण बांधल्या. म्हणजे मस्त माझ्या गौरीच्या पप्पांना पिशाने बांधून घेतली.
मदत येते.
आणि जे छोटे दाजी आहेत ते दोन नंबरचे आणि एक नंबरचे आले नव्हते, आणि असे तीन दाजी आहेत. तर ही माझी सगळ्यात लहान बहीण आहे आणि हे मामा आमचा एकुलता एक आमच्या मुलां गौरीचा मामा.
मोबाईल देते तुला, बंद कर आता, ती बी नाही बघायला.
हा आता बस बस नुसतं तसंच धर गौरी, तसंच धर आता.
तर तिनं ताट वगैरे धरलं होतं फोटोसाठी थोडंफार. थोडं राखी बांधता येत नाही तिला अजून गाठ वगैरे. आणि सगळ्यात लहान आहे दाजी आमचे, शेवटचे नंबर. तर यांना पण राखी मी बांधून घेतली. त्याच्यानंतर ताईनं सुद्धा बांधून घेतली.
दादी आणले बाहेर आले व्हिडिओ.
आणि सर्वांना राखी बांधल्यानंतर जो पहिला मी व्हिडिओ टाकलेला तिघींचा ओवाळण्याचा, ते पण आम्ही भावा मुलं म्हणजे आम्ही सोबत तिघींना ओवाळून घेतलं माझ्या भावाला पण, आणि ताईनं पण घेतलं त्यांना, म्हणजे गौरीच्या पप्पाला.
ताई, तुझे फोटो काढायचे का? काय पाहिजे तुला? ताई, इकडे बघ एकदा. ताई, तिला काय दिसू शकते
आम्ही असं सगळ्यांचा राख्याचा प्रोग्राम केला.
नाही? थोडं पाच दहा मिनिट
आणि सकाळपासून आमचं एका दिवसामध्ये सगळं खूप काही गोष्टी होत्या ज्या की आम्ही ॲडजस्ट केल्या.
थांब, पाच दहा मिनिट पाच मिनिट.
आणि गिफ्टचं सांगायचं जर म्हटलं तर आता गिफ्टचा ब्लॉग तुम्ही स्वतःच बघू शकता.
फोटो काढ.
एवढ्या धुमाकूळ चालू होता आमचा की बस, एवढं म्हणजे
बरं गौरी काढ देईन तुला, जाऊ दे. मागव तू मागव बरं.
हे बघा साड्यांचं.
साड्याचं सांगायचं म्हटलं तर आमचा भाऊ कधी पण एवढा लहान आहे ना, सगळी तिघीपेक्षा तर पहिला गिफ्ट आमच्यासाठी एवढं भारी होतं सांगूच शकत नाही.
अगं ते झुमके आहेत त्याच्यात.
आणि हे कलरमुळं ओढाओढीच सुरू होती यांची.
गौरी सरक ना तिला.
आणि माझं काही नाही, मी बघताच बघितले होते सगळे कलर दिसायला एवढे सुंदर होते, म्हणून मी एवढं काही हे केलं नाही.
गौरी सोड रे, गौरी सोड.
मला तर हेच विचारात पडले होते की मुन्नाला एवढं सुचलंच कसं काय आणायचं.
आपल्यासाठी आणल्या तर घालायच्या.
आणि मला ना थोडा वेळ ते रडूच यायला लागलं होतं.
बघू दे ना एवढं एवढं काय घेत नाही.
सांगायचं म्हणजे ते वेगळंच रडू होतं, आनंद ते म्हणतात ना आनंद अश्रू, त्या प्रकारचं होतं जरा.
हे दाखवून जरा.
मी थोडा वेळ बसले होते आणि त्याच्यानंतर आले. मग म्हटलं माझी पण साडी बघा, मला माझं कसं काय ना म्हटलं कोणता बी कलर घ्यायचा, कारण त्यांनी सगळेच कलर चांगले आणले होते.
अगे खोलून बघा ना, हाईट नाही पीस नाही दोघं ठेवशील झुमक्याची आणली ताईला मी.
आणि तुम्ही बघू शकता देव देव मधात मधात मोबाईल देण्याची परेशान, मम्मीचा मोबाईल, मम्मीची साडी, मम्मीची पर्स सांभाळायला.
तिला झुमक्याची ती त्याची ताईला आणली. ए ते फसवत होते बाबा. माझी वेगळीच आहे.
हे बघा साड्या तुम्ही बघू शकता किती सुंदर साड्या आणल्या.
सगळी रंगरसी आहे.
कोणताच कलर म्हणजे असं नाही की जे ठेवू शकतो म्हणजे वाईट असन, सगळे कलर पण खूप छान छान होते.
आणि ताईला ती साईड बघणार. इकडे वळ, इकडे वळ. नसलं तर मग वांदे.
आणि त्या दोघी साड्या पण दाखवत नव्हत्या की यांना वाटत होतं कोणता कलर कोणाला जाईल याच्या भीतीनं.
कापड तुझे कापड.
तर लयच भारी वाटलं होतं आम्हाला पहिलं गिफ्ट आमचं, खूपच भारी म्हणजे लयच छान. आमचं हे रक्षाबंधन कधी तर विसरणार पण नाही, एवढं भारी झालं होतं. तर ही हे थोडा मेहंदी कलर आहे ह्या साडीचा. तर ते चार साड्या आणल्या होत्या. एक हा एक कलर मेहंदी, एक नेव्ही ब्ल्यू कलरची आहे, एक थोडीशी चॉकलेटी आहे जे की मी आणलेली आहे. आणि माझ्या छोट्या बहिणीचा कलर कोणता आहे का एवढं ते गडबडीत दाखवणं पण नाही झालं आणि ती साडीच देत नव्हती बघा दाखवण्यासाठी.
मेहंदी कलर आहे. पोपटी कलर आहे. पोपटी नाही.
तर ताईच्या पण मी बळच घेतल्या होत्या, दोघी पण साड्या सोडत नव्हत्या, वडावडी सुरूच होती दोघींची पण. लय भारी वाटलं आम्हाला खरंच. तर अशा प्रकारे आमचं रक्षाबंधन झालेलं.
गौरी, तू खाली बस ना, पडती का खाली?
सांगायचं म्हटलं तर ह्या गिफ्ट गिफ्टमुळे आमचं रक्षाबंधन स्पेशल झालंय, लय भारी.
ती दे एक बॉक्स.
हां, ही एक साडी आहे थोडा वेगळा आहे, ही माझ्या बहिणीची, बहिणीला दिलेली मोठ्या.
ए तुला मारा तुम्ही त्याच्या नादात.
हे दोघीचं कलरमुळं साड्या पण दाखवतच नव्हत्या. तर शेवटपर्यंत विशाची साडी तर दाखवायचीच राहिली, जे की माझ्या लहान्या बहिणीची.
नाही, सगळ्याची सेमच आहे, फक्त कलर डिफरन्स आणि डिझाईन
आणि या दोघीच्या तरी मी दाखवल्या होत्या साड्या. आणि माझा थोडा चॉकलेटी चॉकलेटी कलर आहे. साड्या सगळ्या सेमच आहेत, थोडं वेगवेगळ्या, म्हणजे थोडी काहीतरी विशाची वेगळी आहे आणि ताईची थोडी, आमच्या दोघीच्या एक दोन साड्या तर एकदम सारख्याच आहेत. खूपच भारी वाटलं हे गिफ्ट, मी सांगू शकत नाही, कारण तो सगळ्यात लहान भाऊ आहे ज्याला की मी पण म्हणजे सगळ्या ताईने प ताई आम्ही कधीतरी शंभर दोनशे जेव्हा तो दहावीला असायचा तेव्हा दिलेले आठवतात मला आत्ता.
मी मटण टाकलं नुसतं ते. हम्म? अगं तुम्ही पैसे घेत नाहीत ना, माझं काय करणार?
आणि आत्ता त्यांनी एवढे म्हणजे एवढं त्याला साड्या आणायचं सुचलंच कसं काय काय माहीत.
नाही, मला नाही माहित, तुम्हाला
आणि दुकानात त्यांनी रील वगैरे दाखवून साड्या आणलेल्या त्या, त्याला असं एवढं वाटलं की नंतर तो सांगत होता की मला वाटलं की तुम्ही साड्या घालतातच की नाही, आवडतात का नाही.
कशाला विचारायला लागलोय बोलायचं धर तिकडे. मग कशाला विचारायली?
सांगायला पण एवढं भारी वाटतंय.
अहो म्हणलं.